परत सांगतो परत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या N M M S आणि आठवी स्कॉलरशिपच्या तयारी करणारा जो प्लॅटफॉर्म आहे तो तुमचा आवडता Harish Laturkar Academy या प्ले स्टोर ॲपमध्ये, त्याच पद्धतीनं Harish Shinde Laturkar या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय महत्वाचा आहे, कारण एन एम एस परीक्षेची यावर्षीची परीक्षेची डेट आली आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एन एम एस ची यावर्षीची परीक्षा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिपची परीक्षा तर दहावी आणि बारावीच्या परीक्षा थोड्याशा अलीकडे आलेल्या आहेत, त्यामुळे स्कॉलरशिपची परीक्षा नेहमी फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या रविवारी व्हायची, ती आता पहिल्या किंवा दुसऱ्या रविवारी होईल, कारण दहावी बारावीच्या परीक्षा थोड्या लवकर होत्या गेल्या वर्षीपासून. ठीक आहे, त्यामुळं आपल्याला हातामध्ये एन एम एस परीक्षेला तीन महिने, स्कॉलरशिप परीक्षेला पाच महिने, असा पाच महिन्याचा कालावधी आहे. त्या पाच महिन्यांचा मी N M M S आणि स्कॉलरशिप दोन्ही मिळून, जे विद्यार्थी दोन्हीची तयारी करतायत दोन्ही मिळून मी टाइम टेबल देतोय. हा, आता जे विद्यार्थी फक्त स्कॉलरशिप करतायत त्यांनी एन एम एसचा भाग वगळायचा आहे आणि त्या ठिकाणी स्कॉलरशिपचा मराठी इंग्रजीचा भाग टाकायचा आहे. कळतंय का? तर त्याचं मी तसं स्ट्रक्चर बनवलंय, म्हणजे सगळ्याचं स्ट्रक्चर बनवलंय. ठीक आहे, जो एन एम एसचा भाग वगळायचा तिथं मराठी इंग्रजी टाकायचा. ओके, गणित बुद्धिमत्ता, स्कॉलरशिप आणि N M M S या दोन्ही परीक्षेची तयारी आपल्याला सोबत करायची आहे. संघ संघ हातात हात घेऊन चालायचंय स्कॉलरशिपला एन एम एस ला. गणित बुद्धिमत्तेची तयारी करताना स्कॉलरशिप एन एम एस वेगळं करायचं नाहीये, एकत्रच ठेवायचंय, तुम्हाला फायदाच होणार आहे. जर तुम्ही स्कॉलरशिपची गणित बुद्धिमत्ता जर एन एम एस सोबत केलात ना तर फायदा एन एम एस ला पण होईल, आणि एन एम एसचं गणित बुद्धिमत्ता स्कॉलरशिपला वापरलात ना फायदा तुमचा स्कॉलरशिपला सुद्धा होईल. इतका फायदा होईल स्कॉलरशिपला, तुम्हाला बुद्धिमत्ता विषयी काही अवघडच वाटणार नाही एन एम एस मुळे, कारण एन एम एस परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता जास्त मार्काला आहे, नव्वद मार्काला पन्नास टक्केला बुद्धिमत्ता आहे, त्याचा फायदा स्कॉलरशिपला इनडायरेक्टली होत असतो तुम्हाला. ओके, पुढे आपण जाऊया आजचं वेळापत्रक. विद्यार्थी मित्रांनो, पहिला महिना सप्टेंबर ऑक्टोबर काय करायचंय फक्त या महिन्यामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपला बुद्धिमत्ता जवळपास शिकून झालेला आहे. बुद्धिमत्ताचा मॅथ, रिझनिंग आणि गणिताचा, गणिताचा कोणता, गणिताचं जे बेसिक्स आहे आठवी, आपल्या आठवीचं गणिताचं जे पाठ्यपुस्तक आहे आठवीचं गणिताचं, त्यातलं जे स्कॉलरशिप मधले घटक असतील, एन एम एस मधले घटक असतील, जे तुम्हाला आतापर्यंत शिकवलेले असतील किंवा तुमच्या सत्र परीक्षेला जे घटक येणार असतील ते घटक बघा. मी परत सांगतो, मी परत सांगतोय तुम्हाला, सप्टेंबर ऑक्टोबर ह्या महिन्यामध्ये, हा सप्टेंबरचे पंधरा दिवस, ऑक्टोबरचे पंधरा दिवस, दिवाळीच्या अगोदर, दिवाळी सुट्टी सोळा ऑक्टोबरला लागते महाराष्ट्रामध्ये, बरोबर की नाही? दिवाळी सुट्टी सोळा ऑक्टोबरला महाराष्ट्रामध्ये लागते. परीक्षेचा कालावधी आहे, सत्र परीक्षा आहे, चिपडी परीक्षा आहे आपली, आहे की नाही? चिपडी परीक्षा, घोकनपट्टीची परीक्षा, घोका आणि होका, पाठांतराची परीक्षा आहे, तिला किती महत्व द्यायचं ते तुम्ही ठरवायचं, ठीक आहे. पण त्या परीक्षेला आपल्याला सामोरं जावंच लागणार आहे, कारण प्रत्यक्षात परीक्षा होतेच, ती द्यावीच लागते. त्याला सामोरं जात जात आपल्याला पंधरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर हा जो सुट्टी लागण्यापर्यंत जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये आपल्याला बेसिकली आपल्याला काय करायचंय, बुद्धिमत्तेवर भर द्यायचा आहे. आणि गणिताचा, आठवी गणिताचा, मग सत्र एक जर तुमचं गणिताचा सिलेबस असेल तर त्याचा तर किमान अभ्यास करा. ते घटक ते घटक करताना फक्त सत्र एक साठी म्हणून करू नका. ते घटक स्कॉलरशिपला आहेत का, तर त्याचा स्कॉलरशिप सगळंच करून टाका. तो घटक एनएमएसला आहे का, शंभर टक्के एनएमएसला आहे, तो घटक पूर्ण एनएमएसला करून टाका. इतका मुद्दा समजलाय का सांगा मला. फोकस काय करायचं एक महिना पुढला, समजतंय? ओके. याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला टाकतो मी बरं का, का तुम्ही सुद्धा काढून घ्या, तुम्हाला जम जमतं तसं. ओके, <clears throat> माझ्याकडे आहे मोबाईलमध्ये, व्हॉट्सअपला पण टाकतो. पुढे बघा आता बघ काय काय विषय आहेत तुम्हाला याच्यामध्ये, काय काय करायचं आहे, काय शिकवायचं आहे. समजा कोणी शिक्षक वगैरे क्लासला असतील, बरेच शिक्षक आपला क्लास जॉईन करतात, ठीक आहे, बरेच शिक्षक आपल्या क्लासला जॉईन असतात, त्यांनी काय करायचंय तर NMMS व स्कॉलरशिप परीक्षेला जो काही समान भाग आहे, इक्वल, ज्याकडे एनएमएस ला पण आहे आणि ज्याकडे स्कॉलरशिपला आहेत, असे गणिताचा भाग शिकवायचा आहे आपल्याला. आणि तोच मी भाग शिकवणार आहे पुढला महिना. हम्म आता उद्या मी गणित चालू करणार आहे बरं का, उद्या मी गणित चालू करणार आहे. गणित चालू करताना NMMS आणि स्कॉलरशिप या दोन्ही परीक्षेमध्ये जे समान घटक आहेत, कसले घटक आहेत, समान घटक आहेत, ते घटक तुम्हाला शिकवणार आहे. ओके, कळतंय मुद्दा? पुढे आपण जाऊया. मग काय करायचंय अजून सर, ह्याच्यामध्ये अजून काय बदल करायचा आहे, तर दोन्ही परीक्षामध्ये समान असलेल्या, बघा दोन्ही परीक्षेमध्ये एनएमएस परीक्षेमध्ये सुद्धा आणि स्कॉलरशिप परीक्षेमध्ये सुद्धा समान असलेल्या बुद्धिमत्ता इंग्रजीचा भर द्यायचा आहे. नुसता भर द्यायचा का तर नाहीये, दैनंदिन सराव करायचा आहे, डेली प्रॅक्टिस करायचं मित्रा, दररोज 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 फक्त धनाधन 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 बुद्धिमत्तेचे आणि गणिताचे प्रश्न सोडवायचे. नुसता प्रश्न सोडवायचे का तर नाहीये, मूलभूत संकल्पना, बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाल्या पाहिजे. त्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घेण्यावर सुद्धा तुम्ही भर दिला पाहिजे. बेसिक कन्सेप्ट क्लिअर असतील तर आणि तरच तुम्हाला उदाहरण सुटतील. मुद्दा येतो लक्षात माझ्या, येत असेल तर मान हलवा. ओके, पुढे आपण जाऊया. ओके, हे कळालं तुम्हाला पूर्ण सप्टेंबर ऑक्टोबर, जे पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर पर्यंत काय करायचंय, आणि आपण हेच करणार आहोत पुढला महिना आपल्या क्लासमध्ये सुद्धा. ओके, मी गणित चालू करतोय. गणितामध्ये स्पेशली मी ज्याकडे एनएमएसला आहेत आणि स्कॉलरशिपला आहेत असेच घटक घेतोय. ओके, मी भूमिती मात्र संपूर्ण घेतोय, कारण भूमिती बहुतांश एनएमएसला आहे आणि स्कॉलरशिपची भूमिती कशी माहिती का, तर बिंदू रेषा प्रतल हा सहावीचा घटक आहे, तो स्कॉलरशिपला पण आहे. सहावीला जो असलेला घटक आहे तो स्कॉलरशिपला पण आहे. तो घटक शिकवावा लागतो, बिंदू रेषा, समांतर रेषा, कोण कोणाचे प्रकार, कारण ते उपयोगी पडतं. चौकोन, क्वाड्रिलेटरल टॉपिक आहे ना तुम्हाला आठवीला एनएमएसला वगैरे आहे की नाही, चौकोन चौकोन रचना आहे का नाही, पायथागोरस वगैरे, त्याला उपयोगी पडतो. त्यामुळे भूमिती मी सगळीच घेतो आणि मग बाकीचं मग अल्जेब्रा जे एनएमएसला आहे ते पहिल्यांदा घेतो आणि स्कॉलरशिपला समान पुढे एक महिना आपलं टार्गेट असणार आहे एनएमएस गणित संपवायचं, एनएमएस आणि स्कॉलरशिप कोणतं जे घटक समान आहेत ते संपवायचे. कळते मुद्दा येतो लक्षात माझा? ओके, पुढे आपण जाऊया. हा, आता पुढल्या महिन्यात जाऊया आपण.
नोव्हेंबर महिना, सप्टेंबर ऑक्टोबर संपला तो नोव्हेंबर चालत राईट. नोव्हेंबर महिन्यामध्ये काय करायचं आहे? नोव्हेंबर महिना अख्खा महिना, नोव्हेंबर महिना किती दिवसाचा असतो सर? नोव्हेंबर महिना तीस दिवसाचा असतो विद्यार्थी मित्रा. नोव्हेंबर महिना येण्याच्या अगोदर तुझ्या दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या असतील. त्या दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये तू काय करायचंय विद्यार्थी मित्रा? त्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये तू इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि विज्ञानाचे जे सत्र दोनचे टॉपिक आहेत ते सुट्टीत तू करून टाकायचे. तुमच्यासाठी मी नोट्स बनवतोय स्पेशली. एका टॉपिकच्या नोट्स आज तयार झालेले आहेत, त्याला थोडे एडिट करायचे. ताऱ्यांची जीवनयात्रा मराठीत बनवलेली आहेत. जर इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर इंग्लिशमध्ये पण नोट्स देणार आहे तुम्हाला. ओके, तुमच्यासाठी नोट बनवते. नोट्स ॲपमध्ये मिळतील, ॲपमधून नोट्स तुम्हाला डाउनलोड करता येतील, त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता. नोट्स मी व्हॉट्सअपला पाठवणार नाही, व्हॉट्सअपला पाठवलं नोट्स व्हायरल होतात, मोफत नाही कुणाला देणार, ॲपमधल्या मुलांना देणार फक्त. ठीक आहे. हां, आणि आमच्या शाळेतल्या मुलांना देणार, एमजीडी बॉईजला देणार, पण ते एमजीडी बॉईजला ॲपमध्ये या लवकर. ठीक आहे. आणि आमच्या श्रीमती गोदावरीबाई कुंकुलो कन्या विद्यालय अंबाजोगाई या मुलींना पण देणार, नका काळजी करू. ठीक आहे. आणि बाकी आपले जे विद्यार्थी आहेत सगळ्यांना मिळणारच आहे ॲपमध्ये. ओके, हा, तर काय करायचंय नोव्हेंबर महिना एनएमएस साठी काय करायचंय? विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र याचं पुनरावलोकन करायचंय. तुम्हाला सांगितलं दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, सोळा कोणती, सोळा ऑक्टोबर ते पंधरा दिवस दिवाळी सुट्टी आहेत. त्या पंधरा दिवसात तुम्ही काय करायचंय, दिवस रात्र एक करायचंय विद्यार्थी मित्रांनो. चार चार तास जाग्यावर उठायचं नाहीये, खाली बसण्याच्या जागेवर फड आले पाहिजे तरी पण उठायचं नाहीये. आणि सत्र दोनचा सगळा अभ्यास तुम्ही उरकायचा आहे. सत्र दोनचा सगळा अभ्यास कसा उरकायचा? जे प्रश्न एनएमएस ला पडतात एनएमएसच्या दृष्टिकोनातून उरकायचा आहे. तोपर्यंत मी तुम्हाला ऍपमध्ये बरोबर सायन्सचे आणि इतिहास भूगोलचे सगळे टॉपिकच्या नोट्स, व्हिडिओ सगळे दिलेले असणार तोपर्यंत. तुम्हाला माहित आहे का नाही माहित नाही, तुम्ही बघितलं का नाही माहित नाही. ऍपमध्ये आज सायन्सचा सहावा टॉपिक आलाय, कंपोजिशन ऑफ मॅटर. बघितलं का तुम्ही लाईव्ह मध्ये? आठ व्हिडिओ पडले एक्सरसाइज सहित. किती जण बघितले बरं? रेझाईन करा. किती जण बघितलं आजचा लाईव्ह ऍपमध्ये सायन्सचा लाईव्ह? ऍपमध्ये सायन्सचे लाईव्ह गेले तर आज कंपोजिशन ऑफ मॅटर. अरे अरे खूप कमी जण बघितले. आठ एक्सरसाइज सहित आहे, एक्सरसाइज सहित देतो मी, म्हणजे तुम्हाला काय ते एक्सरसाइज सोडून तुम्हाला सत्तर प्रश्न पण फायदा होणार आहे. ठीक आहे. फक्त दहा मुलांनी बघितले, बाकीचे मुलं झोपलेत का? फक्त एनएमएसच्या ग्रुपमध्ये आपले सत्तर एक मुलं आहेत आणि स्कॉलरशिपच्या ग्रुपमध्ये पण एनएमएस स्कॉलरशिप डबल पोरं आहेत. बघत नाही तुम्ही, तुमचं नुकसान करताय. आणि बेस्ट शिकवलंय, सांगा कसं शिकवलंय? सात्विक सांग बरं, कसं वाटतं तुला सायन्स? आपल्या ऍपमधलं लाईव्ह सायन्स कसं वाटतं? बोल सात्विक.
सर खूप म- खूप छान वाटते सर मला, कारण सर तुम्ही नोट्स देतात ते सगळ्या सगळ्यांपेक्षा वेगळे नोट्स असतात आणि ते आम्हाला खूप उपयोगी पडतात.
ओके, बघा मग त्यामुळे बरेच विद्यार्थी आहेत.
ऍप मधले सायन्सचे व्हिडिओच बघत नाहीत येडे विद्यार्थी. त्या वेळे विद्यार्थ्यांना मेरिटमध्ये यायचं नाही असं वाटतंय मला, कारण तू किती विद्यार्थ्यांनी ते बघितले मला ते रिपोर्ट दिसतंय ना, प्रत्येकाचा वैयक्तिक रिपोर्ट दिसतोय. तुम्ही बघताय का नाही ते वैयक्तिक कळतं. मागे एका क्लासमध्ये दाखवलं होतं बघा पालकांना, मी दाखवलं का नाही? ठीक आहे. तर तसं फसवू नका, स्वतःला फसवू नका. बघा मेरिटमध्ये आलंच पाहिजे, आपलं ध्येयच आहे मेरिटमध्ये येण्याचं. ठीक आहे. मग आता हे झालं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, भूगोल, विज्ञानचं रिव्हिजनचा महिना नोव्हेंबर महिना. कसला महिना? एनएमएसचा रिव्हिजनचा महिना नोव्हेंबर महिना, ओनली रिव्हिजन. नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमच्या शाळेमध्ये सुद्धा सराव परीक्षा होत असणार आहेत. तुमच्या शाळेमध्ये सुद्धा तुम्ही ऍप मधल्या टेस्ट सिरीज घेतल्या आहेत, बऱ्याच मुलांनी घेतल्या नाहीत, ते घेणार आहेत. घेणार ना, खरं का नाही? हा, आता लवकर घ्या. आता जर उशीर केला ना, दररोज एक जरी टेस्ट सोडल्यानंतर टेस्ट सोडून होणार नाहीत स्कॉलरशिप एवढ्या टेस्ट आहेत ऍपमध्ये. ज्यांनी घेतलं त्याला माहित आहे किती वेळ लागतो सोडवायला, जे सोडवता येत ते त्याला कळतं वेळ कसं लागतो ते. उशीर घेऊन काही फायदा नाही. मग चार हजारची क्वेश्चन बँक येण्याविषयी आपली, आणि त्यामध्ये मागचे पाच वर्षाचे प्रश्न पण समाविष्ट केलेले आहेत. तीस मध्ये तीस मध्ये दहा प्रश्न मागच्या पेपरमध्ये येतात. म्हणजे काय, तर मागच्या प्रश्नपत्रिकेत प्रश्न कसे विचारले त्याचा अंदाज तुम्हाला येतो आणि कसे प्रश्न विचारले जातील हे सुद्धा कळतं त्याहून तुम्हाला. आणि आपलं सायन्स आणि मॅथ, इंग्लिश आणि मराठी दोन्हीत पण आहे, प्रॉब्लेम नाही. सेमी इंग्लिश असो, इंग्लिश मिडियम असो, मराठी मिडियम असो, नो प्रॉब्लेम, सर्वांना ओके. ओके, पुढे आपण जाऊया. आता बघा, तुमचे स्कॉलरशिपचे विद्यार्थी आहेत किंवा स्कॉलरशिपचा अभ्यास करतात, त्यांनी काय करायचं नोव्हेंबर महिन्यामध्ये बघा. तर स्कॉलरशिपचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये जे एन एम एस ला नाहीतच, फक्त स्कॉलरशिप आहेत, त्या विद्यार्थ्यांनी व्याकरणावर भर द्यायचा आहे. कशाच्या? मराठी आणि इंग्रजीच्या. तुम्ही म्हणाल सर तुम्ही अजून मराठी इंग्रजी व्याकरणाचं काही घेतलंच नाही सर. अरे दिवाळीची सुट्टी कुठे गेली? दिवाळी सुट्टी मी घेणार, दोन दोन तास घेणार दिवाळी सुट्टीमध्ये तुमचे. एका तास मराठीचं लावणार मी, मराठीचा तास दिवाळी सुट्टी मराठी संपून जातं आपलं व्याकरण सगळं. गेल्या वर्षी तसंच केलं, गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यातच मराठी संपवलं मी आणि जानेवारी महिन्यात इंग्लिश संपवलं. मग आज मी दिवाळी सुट्टीत लावणार मराठीचे तास एक्स्ट्रा. दिवाळी सुट्टीत तुम्हाला पण सुट्ट्या असतात, बरोबर का नाही? हम्म हा, तर बघा, तर काय करायचं, आणि जे ह्याच्याला आहेत, जे एन एम एस ला आहेत, तरी काय करायचंय, तर आपल्या एन एम एस रिव्हिजन करायचं. नोव्हेंबर महिन्यात फक्त जे एन एम एस एक्झाम देणार आहेत तरी इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, मॅथ या विषयांचं रिव्हिजन्सवर भर द्यायचा आहे. आणि जे विद्यार्थी स्कॉलरशिपला आहेत त्या विद्यार्थ्यांनी फक्त स्कॉलरशिपला आहेत त्या विद्यार्थ्यांनी इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरणाचा अभ्यास चांगला करायचा आहे. रिव्हिजन नाही, तुम्ही अभ्यास करायचा आहे पहिल्यांदा डिटेलमध्ये, सखोलमध्ये अभ्यास करायचा आहे. पुढे आपण जाऊया, पुढचा मुद्दा काय आहे. ओके, आता बघा काय, तर पहिल्यांदा काय करायचं आहे, तर एन एफ सी हे सांगितलेच मी तुम्हाला.
टप्पा माहिती सांगितली तुम्हाला. ओके, पुढे आपण जाऊया. आता डिसेंबर महिन्यात, डिसेंबर महिन्यात आपली परीक्षा बेटा. कसली परीक्षा सर? एनएमएसची परीक्षा आहे डिसेंबर महिन्यात. डिसेंबर महिन्यामध्ये टप्पा केलाय बघा, हे बघा केला की टप्पा बरोबर. एक ते वीस तारीख आहे का? एक ते वीस वीस असं काय केलं सर? एकवीसला तर एनएमएसची परीक्षा आहे ना, मग एनएमएसची परीक्षा एकवीसला संपली, मग एनएमएसचा अभ्यास करायचा का पुन्हा? आता स्कॉलरशिपची तयारी बरोबर ते एकवीस ते एकतीस मी टाकले बघा खाली अकरा दिवस टाकले का बरोबर? हा, एकदम परफेक्ट नियोजन करून देतो तुम्हाला, परफेक्ट नियोजन. असलं नियोजन तुम्हाला युट्यूबला काय कुठलंच मिळणार नाही. हे व्हिडिओ मी युट्यूबला टाकणार आहे. जे युट्यूबचे व्हिडिओ बघ व्हिडिओ बघताय ते विद्यार्थी पटापट व्हिडिओ लाईक करायचे, व्हिडिओ तुमच्या शाळेतल्या मित्रांना शेअर करायचे. आणि दर रविवारी आमचा फ्रीमध्ये झूम क्लास करण्यासाठी, दर रविवारी सेशन असणारे फ्री झूम क्लासचं रिव्हिजनचं ते करण्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर मी शेवटी देणार आहे, त्या नंबरवर काय करायचं, मेसेज करायचा आहे. दर रविवारी फ्री झूम क्लास रिव्हिजनचे. ओके, पुढे बघा, दररोज क्लास करायचा असेल तर मग व्हॉट्सअप नंबर येतो, त्या नंबरला मेसेज करा, दररोज क्लासला प्रवेश घ्या, त्याला फी आहे बेटा. ओके, डिसेंबर एकवीस तारीख या दिवशीमध्ये फक्त झपाट्याने काय करायचे, ओनली ओनली आणि ओनली एनएमएसच्या प्रश्नपत्रिका सोडवायचे. वीस दिवसात तुमच्या एकशे ऐंशी मार्काच्या कमीत कमी वीस प्रश्नपत्रिका सोडून झाल्या पाहिजेत. किती? वीस. सर तुमच्या शाळेत जे रयतचे विद्यार्थी आहेत त्यांच्या शाळेत होतात बरं का, रयतच्या शाळेतले तयार झालेले प्रश्नपत्रिका दहा प्रश्नपत्रिका पाच रयतनं केलेले आहेत, किंवा रयतच्या शाळेतले विद्यार्थी शिक्षक आहेत ते इतर प्रकाशनाचे पण मागवतात. आता जे इतर संस्थेतले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रश्नपत्रिका कुठून मिळतील? मी देतो बेटा, काळजी करू नका, तुम्हाला प्रश्नपत्रिका मी प्रोव्हाइड करणार, फक्त तुम्ही प्रामाणिकपणे सोडवलं पाहिजे. कारण मी शंभर प्रश्नपत्र दिलं ना तर माझा मागचे पाच सहा वर्षाचा अनुभव सांगतो, फक्त पाच किंवा सहा मुलं सोडवतो, हा माझा अनुभव आहे. शंभर मुलांना प्रश्नपत्र दिली, फक्त पाच आणि सहा मुलं सोडून पाठवतात, काही हरकत नाही. तेच पाच सहा मुलं राज्यात जिल्ह्यात येतात, तेच पाच सहा मुलं राज्यात आणि जिल्ह्याच्या झालेली असतात. ओके, पुढे आपण जाऊया. आता बघा मग काय करायचंय, सर्व विषय हा एक तारीख ते वीस तारीख या सगळे विषयावर फक्त एनएमएसवर लक्ष द्यायचं, फक्त एनएमएस, दुसरं काहीच करायचं नाही. मॉक टेस्ट सोडवायचे, अंतिम तयारी करायचे, वेळेचे व्यवस्थापन, टाइमचं मॅनेजमेंट करायचे, आपल्या दिवसाचे वेळ, आपल्या दिवसाचं टाइम टेबल फिक्स करायचंय परीक्षेपर्यंत. आजारी तर अजिबात पडायचं नाही डिसेंबर महिन्यात कोणीही आजारी पडायचं नाही, कारण आजारी पडला तरी पडला तुमचं नुकसान झालं म्हणून समजायचं. त्यामुळे वेळेचे व्यवस्थापन, टाइमचं मॅनेजमेंट व्यवस्थित करायचं आहे. ओके, आता समजा एकवीस तारखेला यांची परीक्षा संपली तुमची, एकवीस तारखेला यांची परीक्षा संपली, आता डिसेंबर मध्ये जाऊया, एकवीस ते एकतीस दहा दिवस आहेत ना आपल्याकडे, एकवीस दिवस गेला, तर त्यासाठी स्कॉलरशिप फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या स्कॉलरशिपच्या तयारीला सुरू करायचंय. जे विद्यार्थी एनएमएस एक्झाम दिली आहे त्यांनी मोठ्या जोशात तयार लागायचंय. असं काही नाहीये बरं का. बघा, एक बऱ्याच मुलांचं हे असतं की सर मी एनएमएसची पण तयारी करतोय आणि स्कॉलरशिपची पण तयारी करतोय, सर मी एनएमएसची जास्त तयारी करू का स्कॉलरशिपची तयारी करू? बेटा तू आता तीन महिने काय कर, तीन महिने स्कॉलरशिप आणि एनएमएस मध्ये जे समान घटक आहेत गणित बुद्धिमत्ता त्याची तयारी कर आणि फक्त एनएमएसची तयारी कर. मराठी इंग्रजीला बाजूला ठेवतो, काहीच करू नको मराठी इंग्रजी आता.
तो काय करायचे, बुस्टर डोस द्यायचा. बुस्टर डोस द्यायचा कधी? एकवीस बावीस डिसेंबर पासून मराठी इंग्रजी बुस्टर डोस द्यायचा. तो बरं फक्त एन एम एस तू कर आता तीन महिने. आणि त्यामध्ये ते एन एम एस करत असताना फक्त स्कॉलरशिपला जे घटक आहेत, समान विषय आहेत, म्हणजे कोणते इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, ते सुद्धा स्कॉलरशिपचे पण कर. ओके, मराठी इंग्रजी मग बावीस डिसेंबरपर्यंत होतं कव्हर. येस कव्हर होतं, येस कव्हर होतं. तुम्हाला मागचं आमच्या शाळेतलं उदाहरण सांगतो. आमच्या शाळेमध्ये दोन हजार तेवीस चोवीसला तीन विद्यार्थी राज्य राज्य यादीत आले होते, राज्याच्या यादीत आले होते. त्यातले एक विद्यार्थी होता शारंग साखरे, जो ज्याला रयत शिक्षण संस्थेचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार मिळाला गेल्या वर्षी. गेल्या वर्षीच्या कर्मवीर जयंती दिवशी त्याला महाराजा सयाजीराव गायकवाड या शाळेमध्ये आदर्श विद्यार्थी पुरस्कार मिळाला होता. मग तो एन एम एस ला होता आणि तो स्कॉलरशिपला पण होता. मग तो पहिल्यांदा एन एम एसची तयारी त्याला करायला सांगितलं, तर एन एम एस ला एकशे ऐंशी पैकी एकशे एकोणसाठ मार्क पडले. तो राज्यात तिसरा आला. किती वेळा राज्यात तिसरा आला. मग तोच हुशार होता वर्गात? नाही, त्याच्यापेक्षा हुशार मुलं वर्गात होते आमच्या. ते एन एम एस ला नव्हते, ते स्कॉलरशिपला होते फक्त. मग स्कॉलरशिपच्या पण टेस्ट सुरू झाल्या, तर स्कॉलरशिपच्या टेस्टमध्ये हुशार मुलं चांगले मार्क घ्यायचे, दोनशे सत्तर दोनशे ऐंशी असे मार्क घ्यायचे. आणि शारीरिक साखरेला सुरुवात दोनशे चाळीस दोनशे वीस अशी सुरुवात झाली. पण जशी जशी परीक्षा येऊ लागली तसे तसे शारंग साखरेचे मार्क वाढत चालले. कसं रे सर? तर त्याने मराठी इंग्रजीचा अभ्यास करायला सुरू केला, कारण गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास एन एम एस झालाच होता. मग त्याने काय केला, तर मराठी इंग्रजीचा अभ्यास सुरू केला. जसं जसं परीक्षेजवळ येईल तसं तसं स्टेप बाय स्टेप त्याचे मार्क वाढत गेले. आणि परीक्षेच्या आवड जे चार पाच दिवस आहेत, ज्या चार पाच दिवसात परीक्षा आहेत, त्यात तो पहिला येत गेला. आणि फायनल एक्झाम झाली अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला, त्यात पण तो आमच्या शाळेतून पहिला आला, राज्यात तेरावा आला होता. राज्यातले इतर जे शाळेत विद्यार्थी टॉपर यायचे ते पण राज्यात आले, पण खालच्या क्रमांकाला आले. त्यापेक्षा दहा मार्क कमी भेटले, पाच मार्क कमी भेटले, सहा मार्क कमी भेटले त्या मुलांना. बघा, म्हणजे त्याने काय केलं, मा एन एम एसचा अभ्यास केला. एन एम एस अभ्यास करून स्कॉलरशिपचा अभ्यास करून सगळं ओव्हरटेक पण केलं. काय लागतं विद्यार्थी मित्रांनो, फक्त डेडिकेशन लागतं. जर तुमचे आई वडील तुम्हाला अभ्यासाला बस म्हणत असतील तर तुम्ही कुठं तर चुकताय बघा. वेळ अशी आली पाहिजे, आई वडिलांनी म्हटलं पाहिजे, अरे श्रुतिका अभ्यास करायचं थांबव, बस झालं, तू आता सहावीला स्कॉलरशिपची एक्झाम देणार नाही यावर्षी, बस कर, झोप आता. असं जर तुम्ही तुमचे आई वडील जर तुम्हाला म्हणत असतील तर तुम्ही व्यवस्थित ट्रॅकवर आहात. आणि जर तुमचे आई वडील अभ्यास कर अभ्यास कर म्हणून तुमच्या मागे लागत असतील तर तुम्ही चुकताय, तुम्ही स्वतःला फसवताय, हे ओळखून घ्या. ओके, पुढे आपण जाऊया. तर आपण काय करायचंय, सर्व विषयांचा स्कॉलरशिपचा अभ्यास करायचा, विशेषतः भाषा आणि व्याकरण, इंग्रजी आणि मराठी याला भर द्यायचा आहे. ठीक आहे, यानंतर स्कॉलरशिपची तयारी करताना व्याकरणावर भर द्यायचा आहे. कधी? एकवीस ते एकतीस डिसेंबरमध्ये. कारण तुम्ही गणित बुद्धिमत्तेची तयारी ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये केलेली आहे, रिव्हिजन केलेलं आहे गणित बुद्धिमत्तेवर. आता भर द्यायचं तुमचं व्याकरण, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण तुम्ही भर द्यायचं आहे डिसेंबरमध्ये. त्यानंतर जानेवारीमध्ये काय करायचं आपण बघूया.
जानेवारीमध्ये, जानेवारी फेब्रुवारी महिना आहे, अंतिम तयारी करायची, अंतिम फायनल डिसिजन, फायनल प्रहार करायचे स्कॉलरशिपवर. ओनली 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 प्रॅक्टिस करायचं बेटा. तुमचं मराठी इंग्रजी व्याकरण झाले आता दहा दिवसात दिवाळी सुट्टीमध्ये. ओनली एक महिना, शेवटचा एक ते दीड महिना प्रॅक्टिस करायची आहे स्कॉलरशिपची. प्रश्न सोडवायची, त्यातला प्रत्येक प्रश्न तुम्हाला सुटला पाहिजे. प्रत्येक प्रश्न जर तुम्हाला त्याचा सुटला नाही तर त्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन तुम्ही घेतलं पाहिजे तुमच्या शाळेतल्या शिक्षकाकडून. मला वेळ मिळेल असं नाही, मला जर वेळ मिळाला तर मी पाठवत जाईन, पण तुमच्या शाळेतल्या शिक्षकांना पण मागे लागा ना, त्यांनाही थोडं काम द्या ना तुमच्या शाळेतल्या शिक्षकांना. प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन तुम्ही घेतलं पाहिजे, डाऊट क्लिअर करून घेतला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर विशेषतः सर्व विषयांचा अभ्यास तुम्ही रिव्हिजन केलं पाहिजे. नियमित मॉक टेस्ट, विश्लेषण, त्रुटी सुधारणा. तुमच्या ज्या त्रुटी आहेत, तुमच्या ज्या चुका आहेत, त्या चुकामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, सुधारणा केलं पाहिजे. शेवटच्या आठवड्यामध्ये फक्त आणि फक्त पुनरावलोकन, म्हणजे फक्त आणि फक्त रिव्हिजन केलं पाहिजे, ओनली रिव्हिजन केलं पाहिजे. समजते का प्राजक्ता मी काय सांगतोय? प्राजक्ता येडगे, हं, अनन्या मंदे, समजते मी काय सांगतोय? सृष्टी जाधव, शाळेत खूप मोठी शाळा आहे सर, शाळेला डुम्मा मारायचा शेवटी शेवटच्या महिन्यात मेडिकल सर्टिफिकेट देऊन द्यायचं शाळेला, फक्त परीक्षेला जायचं. मला उपाय सांग, मी उपाय सांगतो तुम्हाला, भरपूर उपाय आहेत. हा, मेडिकल सर्टिफिकेट द्यायचं काही म्हणत नाही सर. कोणते सर काय म्हणले तर मला फोन करायचं, मी सांगतो सरांना फोन करून, आता आवाडे साहेबांना सांगू फोन करून डायरेक्ट. पण पण तुला तसे मार्क पाहिजेत, तो टॉपर पाहिजे शाळेमध्ये, तर ते तुझं ऐकतील. हा ठीक आहे, पण आपण जाऊया. हे झालं वेळापत्रक. आता मला सांगा, तुम्हाला वेळापत्रक आवडलं का? ओके, आता ज्याला प्रश्न विचारायचे त्याने रेज हँड करा. वेळापत्रकासंबंधी प्रश्न विचारा. हा साई शिंदे बोल बेटा. एक
सर, एक ते वीस मध्ये स्कॉलरशिपच्या मुलांनी फक्त काय करायचं?
एक ते वीस मध्ये स्कॉलरशिप म्हणजे मराठी व्याकरणावर भर द्या आणि गणितावर रिव्हिजन करा, बुद्धिमत्तेचं रिव्हिजन करा. एक एक डिसेंबर ते वीस डिसेंबर. हा, आणि स्कॉलरशिपच्या मुलांनी एन एम एसच्या पण प्रश्नपत्रिका सोडवा बरं का. जे स्कॉलरशिपचे विद्यार्थी आहेत, जे एन एम एसचे प्रश्नपत्रिका सोडवतात त्यांना बुद्धिमत्तेमध्ये खूप फायदा होतो बरं का. कारण काय होतं, एन एम एसच्या प्रश्नपत्रिकेत नव्वद प्रश्न बुद्धिमत्तेचे असतात, स्कॉलरशिपचे जास्त प्रश्न असतात, चाळीस प्रश्न. ठीक आहे, ते सोडवायची सवय लागते, प्रॅक्टिस होतो, वेळ सुटतात. जे विद्यार्थी स्कॉलरशिपचे जे एन एम एसची एक्झाम देतात ना, त्याला खूप फायदा होतो बरं का. जरी ते एन एम एस परीक्षेला बसत जरी नसले तरी प्रॅक्टिस पेपर द्या एन एम एसच्या, तुमचा फायदा होतो त्यामध्ये. स्कॉलरशिप ऑटोमॅटिक मार्क वाटतात बुद्धिमत्तेमध्ये, गणितामध्ये ऑटोमॅटिकली फायदा होतो तुम्हाला, इनडायरेक्टली फायदा होतो. हा, पुढला प्रश्न घेऊया. आणि अन्वी कारंडे, हा अन्वी विचार बेटा.
सर, तुम्ही ते एक ते वीस तारखेमध्ये ते टेस्ट सिरीज पाठवणार आहे ते, म्हणजे ते सराव प्रश्नपत्रिका पाठवणार आहे, ते कुठे पाठवणार आहे?
ऍपमध्ये पाठवून बेटा.
ओपन प्रश्नपत्रिका येत राहतात राज्यभरातल्या, पाठवतो तुम्हाला.
आणि सर,
हम्म.
मला मराठीच्या व्याकरण मधला वर्ण विचार अ, म्हणजे हा वि- अ, समजलेलंच नाहीये.
युट्यूबला आहे बेटा वर्ण विचार, आपल्या चॅनलवर जाऊन बघा, मी शिकवलेलं गेल्या वर्षी. हम्म. हा ज्ञानेश्वरी.
सर, अ, तुम्ही मला बुद्धिमत्ता म्हणजे आता तुम्ही बुद्धिमत्ता शिकवताय, तर माझं बुद्धिमत्ता खूप चांगलं झालंय. तर आता तुम्ही गणित शिकवणार आहे जर, पण सर आता माझा गणिताचा अभ्यास नीट होईल ना तीन महिन्यात?
होतो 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 बेटा. याच्या आधी मी गणित शिकवले मे महिन्यामध्ये, अं, जून महिन्याच्या पंधरा दिवस गणित शिकवलं होतं मी, नंतर बुद्धिमत्ता आपण शिफ्ट केलं होतं. होतं बेटा. पुढला आहे स्वरा पवार. हा विचार बेटा तुझा प्रश्न.
सर, ते ऍपवरती नोट्स.
स्वरा, तुझा आवाज क्लिअर येत नाही, तू काय कर, व्हिडिओ बंद करून बोल, आवाज क्लिअर येईल.
नोट्स कुठे येतात?
ॲपमध्ये नोट्स नोट्स मी बनवतोय सध्या. आज सायन्सची एक नोट्स बनवली बनली आहे, टायपिंगला दिलेत नोट्स मी. हं? येतील तुम्हाला, महिनाभर लागेल सगळ्या विषयाचं टाईप, सगळ्या टॉपिकचं टाईप व्हायला. मग मी काय होतं, शेवटून बनवायला सुरू केलं, सायन्स सुरू केलं पहिल्यांदा, आणि ते मग शेवटून सुरू केलं शेवटच्या टॉपिकपासून. ठीक आहे, आज एक टॉपिक झालाय फक्त बनवून. हं? वेळ लागेल त्याला, महिन्यात येऊन जातं. हं? सिद्धी गाडगे. हा.
सर, ते मी ऍप घेतला होता सर.
बर.
मग ते ऍप घेतलाय तर सर ते अ, खो- सगळा मी ऍप मध्ये ते खोललं, मग सर ते पैसे कुठे टाकायचे ते कळ नाहीये.
हं, आम्हाला फोन कर, मी सांगतो तुला.
हो.
क्लास संपला फोन कर. अं, साई शिंदे.
सर, मी ॲप ओपन केला आहे, त्यामध्ये टेस्ट सिरीज बाय करायची आहे का ती फी भरल्या त्यातून येतं?
टेस्ट सिरीज वेगळी बाय करायला लागते बेटा. तुम्ही जी फी भरली अजून तुम्हाला नोट्स मिळतील. टेस्ट सिरीज तुम्हाला वेगळी बाय करावी लागेल. अं, तनिष्का.
तर मी ॲप घेतलाय, पण मला ॲपमध्ये टेस्ट दिसतात, पण तुम्ही जे व्हिडिओ पाठवता ते दिसतच नाही.
हम्म, मला व्हॉट्सअपला मेसेज करतो ना क्लास संपल्यावर. ॲपमधले प्रश्न मला व्हॉट्सअपला मेसेज करा. इथे लाईव्ह क्लासमध्ये ॲपमध्ये प्रश्न विचारत बसू नका. ठीक आहे. ॲपबद्दल काय प्रश्न असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा मला कॉल करा. कॉलिंगचा नंबर माझा तुमच्याकडे आहे, तुम्ही कॉल करू शकता डायरेक्टली. ॲपमध्ये प्रश्न विचारत बसू नका. हा ऋतुराज पाटील विचार.
सर,
हम्म.
माझ्या ऍप मधले ते फीडचे लेसनचे ते व्हिडिओ ऑन होत नाही.
अरे, मी काय सांगितलं? ऍप मधले प्रश्न आहे ते मला व्हॉट्सअपला विचारा. ऍप संबंधी काय प्रश्न आहे ते मला व्हॉट्सअपला विचारा, तुम्हाला व्हॉट्सअपला रिप्लाय मी येईल. हम्म?
हो सर, हो.
अन्वी, लास्ट प्रश्न घेऊया. अन्वी करंट आहे. हा, धन्यवाद. बोल अन्वी. कुठे गेली अन्वी?
हा सर.
हा, बोल.
ते तुम्ही ऍप मधलं काहीतरी पाठवायला सांगितलेलं.
काय?
तुम्ही म्हणलेलात ना ते व्हॉट्सअपला पाठव म्हणून.
ऍपमध्ये तुमचे काही प्रश्न असले, ऍपबद्दल डाऊट असेल तर व्हॉट्सअपला पाठवा. हम्म? ऍपबद्दल काही प्रश्न असेल तर व्हॉट्सअपला पाठवा.
हो.
हा, तनया कोकणी, लास्ट प्रश्न, तनया कोकणी.
सर, वेळापत्रक ग्रुपवर पाठवा ना.
हो, पाठवतो पाठवतो. आता मी थोडं दवाखान्यात आहे बेटा. ठीक आहे. दवाखाना, शाळा, क्लास सगळंच करतोय. आता दवाखान्यात जाणार आहे झोपायला. मोबाईलला चार्जिंग नाही. मी पाठवतो माझ्या वेळेप्रमाणे. क्लास एंड करूया आपला. वेळापत्रक समजलं सगळ्यांना व्यवस्थित? ओके.